नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. महिला सक्षमीकरणाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी आणि बालविवाहाविरोधात लोकचळवळ उभारण्यासाठी जागतिक महिला दिनानिमित्त राज्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्र्यांनी दिली आहे. महाराष्ट्र हे देशात सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर असून उद्योग व्यवसायापासून ते शेती, सेवा क्षेत्र व आरोग्य सुविधा यामध्ये राज्य अग्रेसर असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत राज्यपाल यांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या उत्तरादरम्यान सांगितलेले आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासन सकारात्मक आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याबाबतचा प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सादर करण्यात येईल, असं कृषी राज्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे. याच्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फार्मर ID हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा ID आहे. केंद्र सरकारने आगामी काळात संपूर्ण शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतजमिनी आधारशी संलग्नित करणे, शेतीविषयक विविध योजना, पीक कर्ज, खरेदी विक्री व्यवहार नोंदणी आदी कामे पेपरलेस म्हणजे ऑनलाईन पद्धतीने सुकर करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना कार्यान्वित केली आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा एक फार्मर ID बनवण्यासाठी गत काही दिवसापासून नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. आपण फार्मर ID काढला नसेल तर ताबडतोब काढून घ्यावा असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महिला सक्षमीकरणाचा हा चर्चेचा विषय न राहता प्रत्यक्ष अंमलबजावणीसाठी शासनाने प्रभावी पावले उचलली असून महिला दिनानिमित्त 2.5 कोटी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ मिळणार असल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. याच्यामुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात 2 दिवस चांगली थंडी जाणवली.
मात्र आज अनेक भागात तापमानात वाढ दिसून आली. राज्यातील बदललेल्या परिस्थितीविषयी हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ खुळे म्हणाले की, बुधवारपासून उत्तर भारतातून उत्तर दिशेने महाराष्ट्राकडे थंडी घेऊन येणारे वारे महाराष्ट्रातील संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, खानदेश तसेच नाशिक आणि नगर उत्तर जिल्ह्यासहित महाराष्ट्रातील 23 जिल्ह्यात धडकू लागल्यामुळे एकाकी ही थंडी वाढ झाली असल्याची माहिती त्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी सोयाबीन, कापूस आणि तूर खरेदीची आकडेवारी देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये सांगितलं आहे. तर सोयाबीनची सर्वाधिक खरेदी करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्यासाठी 2016 आणि 17 सोयाबीन खरेदीचे संदर्भ दिले. राज्यात विक्रमी 11,21,385 टन सोयाबीनची 562 केंद्रावरून खरेदी केली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. वीज उपलब्धता वाढवण्यासाठी राज्याने स्वीकारलेले सार्वजनिक खाजगी भागीदारीद्वारे पंड स्टोरेज प्रकल्प धोरण उपयुक्त असून त्यासाठी केलेल्या सामंजस्य कराराअंतर्गत सुरू असलेल्या एकूण 38 पंड स्टोरेज प्रकल्पाची कामं तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी या महत्त्वपूर्ण ठळक बातम्या होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.